मी विठ्ठल लाड, कष्टकरी शेतकरी संघटनेचा प्रमुख. आमची प्रमुख मागणी अशी होती की म्हणजे मागणी म्हणण्यापेक्षा आमचा जी आता मुंबईचा महापौर म्हणून आदिवासी लोकांवर जो अन्याय झाला, आम्हाला ते पद मिळायला हवं होतं. म्हणजे राखीव आदिवासींसाठी यावेळेला मिळण्याची संधी होती, जी मिळाली नाही. तर ती संधी न मिळाल्यामुळे आदिवासी समाजामध्ये असलेली नाराजी, तर ती प्रसारमाध्यमांमार्फत आदिवासी समाजाला इथे व्यक्त करायला म्हणून आम्ही इथे आलो होतो की हा आमच्यावरचा अन्याय आहे आणि हा अन्याय केवळ एका पदापुरताच नाही, तर तुम्ही आमच्या जमिनी जागाही काढून घेताय किंवा वन हक्क कायदा जो 2007चा आहे त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे. आणि आदिवासी गावठाणांची मागणी आहे आमची, जी मंजूर करून त्याचं सीमांकन करा, तर ते काम होत नाही आहे. शेत जमिनी आहे जिथे आदिवासी वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या शेतीवाडी करतायत, तर त्या नावावर होत नाही आहे. आदिवासी गावांमध्ये पिण्याचं पाणी, वीज, रस्ते, शाळा, दवाखान्याच्या कोणत्याच सुविधा नाही आहेत. असलेल्या सुविधा, जसं आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये बस चालू होती BSTची, ती बंद केलेली आहे. तर अशा अनेक जे मागण्या आहेत आमच्या गेल्या अनेक वर्षापासून, आम्ही जवळजवळ 1983 म्हणजे 42 वर्ष हा लढा लढतोय आम्ही. तर मुंबईसारखं एवढं मोठं शहर आहे ज्या ठिकाणी आदिवासींना प्रथम नागरिक मुंबईचा महापौर बनण्याचा जो बहुमान मिळणार होता, तर तो राजकीय कुरघोड्यांमध्ये अडकून आदिवासींवर अन्याय झालाय असं आमचं म्हणणं आहे.
ठाण्यामध्ये तर SC आरक्षण झाले.
हा, आम्ही ST मध्ये शेड्यूल ट्राईबचं म्हणतो, म्हणजे अनुसूचित जमातीसाठी.
अच्छा, तुम्ही तुमचं गाऱ्हाणं कोणत्या नेत्यांसमोर मांडलं आहे का? तिथून का आपल्याला?
नाही, आता हे आत्ताच झालं ना, म्हणजे महापौर पदाचं जे होतं ते आत्ताच हे झालेलं आहे. तर आपण अजून कुणाकडे काय असं मांडलेलं नाही आहे, पण आम्ही माध्यमांच्या द्वारे सरकारला सांगू इच्छितो की आम्ही नाराज आहोत, की आमच्यावर अन्याय झालेला आहे, अशी आदिवासी समाजाची भावना आहे. त्यानंतर आम्ही मुंबई शहरामध्ये आता नव्याने निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचं आम्ही स्वागत करतो. त्यांना आमची विनंती आहे की आदिवासी गावांच्यासाठी जो राखीव निधी आहे, म्हणजे जसं स्थानिक स्वराज्य संस्थांनी 15% निधी हा तिथल्या अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवायला हवा, तर त्या हिशोबाने आमच्या आदिवासी समाजाच्या विकासासाठी जो राखीव निधी आहे तो मुंबईतल्या 227 नगरसेवकांनी एक मुखी एक मताने तो आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी वापरण्यासाठी प्रयत्न करावेत आणि त्या पद्धतीने त्यांनी आदिवासी समाजाला मदत करावी. हा सगळा निधी आदिवासी गावांच्या विकासासाठी वापरला जाईल म्हणून, तर त्यासाठी म्हणून आम्ही मोर्चा काढणार आहोत. म्हणजे आंदोलनाचा कार्यक्रम आमचा इथे आझाद मैदानात होणार आहे, पण ते महापौर निवडीच्या नंतर.
आपल्या समाजातील नगरसेवक निवडून आले का?
हो, 2 आलेले आहेत.
मग कोणकोणत्या विभागात?
एक वॉर्ड नंबर 53 मध्ये जितेंद्र वळवी म्हणून आलेले आहेत आणि मिसेस ठाकरे जे आहेत ते 121 वॉर्डमधून निवडून आलेले आहेत.